नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकनचं कालवण बनवणार आहोत. तर ते कशा पद्धतीने बनवायचं आपल्या घरगुती मसाल्यांपासून, एकदम टेस्टी, खायला चवदार. एक वेळेस खाल तर परत परत तुम्ही तसंच बनवाल. चिकन मी कसं बनवते ती रेसिपी तुम्ही नक्कीच बघा. चला मग आपल्या आज रेसिपीला सुरुवात करूया. चिकनचं कालवण बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी इथे दीड किलो चिकन घेतलेले. स्वच्छ ते आधी तीन पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यानंतर त्याला मीठ लावून अर्धा तास ठेवलं, त्याच्यानंतर परत मी तीन पाण्याने धुवून घेतलं. त्याला मी आता इथे काहीच लावणार नाही, आपण थोडी वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे. ते कांदे घेतले, तीन कांदे, त्याच्यानंतर दीड इंच आलं लसूण घेतल्या, वीस पंचवीस पाकळ्या आणि दोन छोटे टोमॅटो घेतले चिरून. त्याच्यासाठी आपल्याला हे मसाले शिजवण्यासाठी हळद पावडर, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, धना पावडर, चक्रीफूल, मोठीवाली विलायची दोन घेतले, या चक्रीफूल पण दोन घेतले, तेजपत्ते छोटे दोन घेतले. हे देठ पण राहू द्यायचं, याच्यामध्ये छान चव येते. आता आपण शिजायला टाकूया, त्याला तेल पण लागणार आहे. आता आपण शिजवून घेऊ. शिजण्यासाठी तेल टाकून घेते. चार वगळे एवढं तेल टाकून घेतले मी इथे. थोडं आपलं तेल तापू देऊ. हे मसाले घेतलेले ते टाकू आपण त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा लवकर आपला ड्राय होण्यासाठी थोडंसं आपण त्याच्यात मीठ टाकून घेतलं. कलर बदलू देऊ याचा, तोपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. असा कांद्याचा कलर बदलला आहे. आता इथे आलं टाकून घेऊ. ते थोडंसं कच्चापणा जाण्यासाठी त्याच्यामध्ये असं परतून मध्ये आता आपलं लसूण चॉप करून घेतलेलं आहे लसूण, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यामध्ये टोमॅटो पण मऊ झाला. इथे ही लाल मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ, हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चिकन टाकून घेऊ आपण त्याच्यात.
मसाल्यामध्ये असं मिक्स करून घेऊ. सर्व इथे मिक्स करून घेतलं. आता इथे आपण याच्यावरती ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आपल्याला आज सूप काढायचं नाहीये, त्याच्यामुळे आपण पाणी टाकणार नाहीये. त्याचं सांगतं पाणी त्याला सुटल, त्याच पाण्यावर आपल्याला चिकन शिजून घ्यायचं इथं पाच मिनिटासाठी. आपण थोडं पण पाणी टाकलेलं नाहीये, पण ताटात पाणी ठेवलेलं होतं ना, तर ताटाचा तो घाम पण पडतो आणि त्याचंच पाणी सुटलं. आता आपण शिजलं काय चेक करू एक पीस घेऊन. आपलं चिकन थोडंसं कच्चं आहे, अजून आपण दोन मिनिटं याला राहू देऊ. आता आपण तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. चिकन व्यवस्थित शिजलंय, पुन्हा मी दोन मिनिटं ठेवलं. बिना पाण्याचं आपण इथं शिजवलेले आहे. तुम्हाला सूप काढायचं असेल तर पाणी टाकू शकता किंवा ह्याच पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजून घ्यायचे. आता आपण उतरून ठेवतो. यामध्ये इथे दोन कांदे घेतले मोठी साईजचे, कोथिंबीर, खोबरं घेतलं दीड वाटी, तर एक मोठा चम्मच एवढे आपले साबूत धने धने घेतले. त्याच्यानंतर लसूण पाकळ्या वीस पंचवीस. इथे मसाला आपण सर्व भाजून घेऊ. थोडं तेल टाकून घेतलं मी तव्यावर, लसूण टाकून घेऊ त्याच्यामध्ये, थोडासा त्याचा कच्चापणा जाईल मग. लसूण काढून घेऊ आपण, थोडा कच्चापणा गेला त्याचा, थोडा कलर पण बदलला. आता आपण त्याच्यात धने टाकून घेऊ. धन्यांचा असा हलकासा कलर बदलला, आता आपण ते पण काढून घेऊ. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊ. खोबरं थोडंसं लाल होऊ दे. खोबरं पण आपण भाजून घेतलंय. जास्त ला काळं झालं ना मग त्याचं काय भाजी कडू लागते. आता ते आपण काढून घेऊ. कांदा टाकून घेऊ त्याच्यामध्ये. व्यवस्थित असं आपण भाजून घेऊ कांदा पण. आता कांदा भाजून झाला एवढा भाजू द्यायचा, जास्त काळा काही करायचा नाही. आता आपण कांदा पण काढून घेऊ त्याच्यामध्ये. गरम तव्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. खूप जास्त काड्या घेतलेल्या आहे ग्रेव्हीच्या भाजीत, त्या काड्या खूप छान लागतात, चव देतात. आणि हे आपल्याला वरून भाजी टाकण्यासाठी ठेवली.
आता गरम तव्यावर आता गॅस बंद केला, फक्त अशी परतून घ्यायची आपल्याला. दळताना आपल्याला आधी काय दळायचे ते दाखवते. लसूण घेतला, भाजलेला कांदा आहे ना तो पण घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला धने टाकून घ्यायचे. इथं मी आलं काही घेतलं नाही कारण आपण भा शिजताना टाकलेले टोमॅटो आणि आलं, आपण खडे मसाले पण टाकलेले, खूप तिखट होईल त्याच्यामुळे मी एकच वेळेस आलं टाकून घेतलेले. तर एवढं आधी दळायचं, नंतर आपल्याला कोथिंबीर आणि खोबरं हे दळून घ्यायचं. एक वाटी भरून एवढं तेल टाकून घेतलं मी. त्याच्यामध्ये जो कांदा, लसूण, धने हे जे दळून घेतलं ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. खोबरं आणि कोथिंबीर दळून घेतली ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तेलात मसाले व्यवस्थित शिजले, तेल सुटलं. खानदेश स्पेशल मसाला तो टाकून घेतला त्याच्यात. चिकन मसाला घेतला इथे जवळजवळ मोठा दीड चम्मच भरून एवढा. आपला मसाला थोडासा शिजवण्यासाठी त्याच्यामध्ये मिक्सरचं भांड्यातून आपण थोडंसं काहीतरी नॉर्मल पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये. थोडं एक दोन मिनटं आपला जो मसाल्याचा आहे ना तो कच्चापणा जाण्यासाठी पाणी टाकून घेतला. थोडं दोन मिनटं शिजू द्यायला. मसाला शिजला इथं. आता त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ. चिकन ते कसं टाकायचं, पूर्ण आधी सुकं चिकन आपल्याला मसाल्यामध्ये पूर्ण फ्राय करून घ्यायचं. व्यवस्थित असं परतून घ्यायचं की पूर्ण जे चिकनचे पीस आहे ना त्याला मसाला लागला गेला पाहिजे. नंतर आपल्याला त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊ. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, पातळ पाहिजे, तुम्ही त्या पद्धतीने बनवून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये. शिजताना पण मीठ टाकलेले आहे. चिकन तयार झालं आपल्या इथे. कालवणाला छान तरी आली आहे, बघू शकता इथे. जास्त पातळ पण नाही, घट्ट पण नाही, व्यवस्थित झाली तरी पण आले. आपण जे खडे मसाले टाकून घेतलेले आहे ना त्याच्यामुळे स्मेल एवढा छान येतोय ना. आता त्याच्यामध्ये आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊ बारीक केलेली.
आजची रेसिपी आपली ही तयार झाली, चिकनचं कालवण. मी घरचेच खडे मसाले वापरून ही बनवलेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच घरी बनवा, तुम्हाला ते आवडेल. थोडा छान स्मेल येतोय ना खडे मसाल्यांमुळं, आणि आपला घ खानदेशी जो मसाला आहे तरी पण बघा किती छान आले त्याला. एकच नंबर झाले आपलं इथं कालवण. तुम्ही ही बनवून बघा ह्या पद्धतीने. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.